बघा, direction ला सगळ्यात चांगलं समजायचं असेल तर तुम्ही घराला समजून घ्या स्वतःच्या. काय तुमचं घर कोणत्या दिशेला आहे, तुमच्या घराचं मुख्यद्वार कोणत्या दिशेला आहे आणि तिथे तुम्ही जाऊन पहा की तुम्ही मुख्यद्वारामध्ये जर उभे आहे तर तुम्ही कोणत्या कोणत्या दिशेला असलं पाहिजे. जर माझं घराचं द्वार किंवा मी जर उत्तरेकडे जर तोंडकडे उभा हो, उत्तरेकडे जर तोंडकडून उभा हो, तर माझ्या उजव्या साईडला काय असली पाहिजे? माझ्या उजव्या साईडला पूर्व दिशा असली पाहिजे आणि माझ्या लेफ्ट साईडला काय असली पाहिजे? तर माझ्या लेफ्ट साईडला पश्चिम दिशा असली पाहिजे. क्लिअर? जर मी पूर्वेकडे जर उभा हो तर पूर्वेकडे उभा असताना माझी उजवी दिशा दक्षिणला आणि माझी डावी दिशा कुठे असली पाहिजे? उत्तरेला. आणि जर मी दक्षिण दिशेला जर उभा हो आणि मला सॅटेलाइट व्ह्यूने पाहत आहे, तुम्ही सॅटेलाइट व्ह्यूने पाहत आहे, तर डावी बाजू कोणत्या बाजूला असली पाहिजे? पूर्व. आणि उजवी बाजू कोणत्या दिशेला असली पाहिजे? पश्चिम. आणि जर मी या दिशेला उभा हो, सॅटेलाइट व्ह्यूने बघा, हे माझे दोन हात, तर वरचा दिशा जो असली पाहिजे माझी उजवी बाजू उत्तर दिशा आणि डावी बाजू कसल्या कोणत्या दिशेला असली पाहिजे? आपल्या दक्षिण दिशेला असली पाहिजे. तर दिशेला समजायचं असेल तर तुम्ही तुमच्या घराला समजा. तुमची घराची दिशा कोणत्या दिशेला, तुमच्या घराचं मुख्यद्वार कोणत्या दिशेला आहे, त्या दिशेला जर तुम्ही समजून घेतले किंवा तुमचं घरी असताना.